नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते ते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे श्रावण सोमवार, त्यामुळे सकाळी सकाळी सर्वांची खूपच लगबग चालू असते आणि माझं देखील तेच सुरू असतं. आणि त्यामध्ये माझं दुकान, मी, घर, माझं बाळ हे सर्व सांभाळता सांभाळता माझी थोडी धावपळच होत असते. तर आज देखील तसंच झालं. सकाळी सकाळीच ग्राहकांची गर्दी सुरू झाली, कारण आज थोडाफार पावसाला कुठं आराम मिळालेला आहे, त्यामुळे सर्वांचं असं सकाळीच लवकर आता पाऊस थांबलेला आहे तर फवारणी वगैरे करून घेतो. म्हणजे जे तणनाशक वगैरे आहे ते मारण्यासाठी लोकं तणनाशकं घ्यायसाठी सकाळी सकाळीच आलेले आहेत. तर अगदी साडेसहा वाजताशीच मला दुकान ओपन करावं लागलं. तर आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली आणि आधी दुकानात गेले, दुकानं वगैरे झाडझूड वगैरे केली, दिवाबत्ती केली आणि जे पहिले ग्राहक आलेले होते त्यांना मी जो सामान होतं ते दिलं आणि ते देऊन लवकरच घरी आले. घरी आल्यानंतर पूजेचं साहित्य वगैरे मम्मीने तोपर्यंत काढून ठेवलेलं होतं, पण बाकीचेही काही कामं असतात, शची वगैरे हे ते, तर माझी जी पूजा आहे ते थोडी लेट लेट पुढे पुढे ढकलत चालली गेली. आणि काही स्वयंपाकाचं होतं तरी आता मम्मीचं कसं दु तिला डॉक्टरांनी कामं वगैरे हो सांगितलं आहे, त्यामुळे ते लुडबुड चालूच असतं आहे. तर मग तिने काही अर्धे कामं केले, काही मी केले आणि आमचे जे स्वयंपाक वगैरे हे जे कामं होते ते आम्ही आता करून घेतलेले आहेत. आणि स्वयंपाक वगैरे सर्व रेडी झाला, पप्पा आणि शचीचं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि मी आता कुठं निवांतपणे बसलेली आहे पूजा करण्यासाठी. shravan mahina म्हटलं म्हणजे पूर्ण सणवार आणि पवित्र असा हा महिना मानला जात असतो. या महिन्यामध्ये रोजही उपवास केला जात असतो, पण आज श्रावण सोमवाराला जरा जास्तच महत्त्व असतं. तर श्रावण सोमवार हा महादेवाचा मानला जात असतो. महादेवाच्या नावाने आपण श्रावण सोमवाराचे व्रत वगैरे करत असतात. तर आज महादेवाची पूजा केली जात असते, त्यासाठी मी सुद्धा आज महादेवाची पूजा करण्यासाठी जे साहित्य लागतं, जसं की महादेवाला आवडतं बेलपत्र, तर त्यासाठी सर्वात आधी बेलपत्र वगैरे आणले. तर बेलपत्र वगैरे तरी त्या आपल्याला जसं मिळतील तसे आपण बेलपत्र अर्पण करायचे असतात. पण मला इथं छान प्रकारे एकशे आठ बेलपत्र मिळाले, तर मी सर्व एकशे आठ बेलपत्र आणले. सोबत मम्मींचे काही साहित्य वगैरे काढलेले होतं पूजेचं, ते सुद्धा घेतलं आणि लागले तर पूजा करायला. तर पूजा करायसाठी सर्वात आधी पाट वगैरे मांडून घेतला, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आता पूजेला सुरुवात केली. तर पूजेला सुरुवात करायचं म्हटलं म्हणजे आपण सर्वात आधी गणपती बाप्पाची स्थापना करत असतो. तर गणपती बाप्पाची स्थापना करायसाठी सर्वात आधी गणपती बाप्पांना आंघोळ वगैरे घालायची, म्हणजेच की पंचामृताने स्नान करायचं. पंचामृताने स्नान वगैरे करून गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे, म्हणून महादेवाची इथं आपण आपल्या घरामध्ये जर धातूची पिंड असेल तर धातूची पिंड, एक तर मातीची पिंड असेल किंवा कोणतीही प्रकारची आपल्याकडे पिंड असेल तर त्या पिंड आपण इथं पूजेसाठी वापर करू शकतात. किंवा आपण रेतीची पिंडही इथं बनवू शकतात की जे आपण रेती वगैरे बाहेर मिळतं ते रेती, किंवा आपण नद्यांमधून जे रेती आणलेली असते वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांवरून त्याही रेतीचा आपण इथं वापर करू शकतो. जसं की आपण हरतालिकेला वगैरे करतो त्याप्रमाणे इथं आपण करू शकतात. तर माझ्या इथं ऑलरेडीच जे रेती आहे त्यापासून पिंड बनवलेली आहे, तर मी त्याच पिंडीचा इथं वापर करत आहे. महादेवाचीच म्हणजे शिवशंकरांची पूजा पूर्ण महिनाभरही या महिन्यात केली जात असते. आधी पुराणामध्ये काही अशा प्रकारे सांगितलेलं आहे की माता पार्वतींनी शंकरजीसोबत लग्न करायसाठी त्यांच्यासाठी व्रत वगैरे केली होती. तर त्या व्रतामध्ये त्यांनी खूप कडक असे व्रत केले होते. तर हा जो महिना आहे shravan mahina, हा पूर्ण महिनाभर त्यांनी व्रत केलेलं होतं, म्हणून सुद्धा हा महिना खूप पवित्र असा मानला जात असतो. आणि आपल्याला माहीतही आहे की shravan mahina झाला की लगेच दोन चार दिवसांनी हरतालिका येत असते. तर तसंच हे आहे की पूर्ण महिनाभर माता पार्वतींनी व्रत केलं आणि त्या व्रताचं फल म्हणजे आपण जे दिवशी त्यांना शंकरजी भेटले ते म्हणजे हरतालिका, तर त्या दिवशी आपण हरतालिकेचं व्रत करत असतो. तर चला मंडळी, आता इथं मी शंकराची पूजा करायसाठी म्हणजे महादेवाची जी मूर्ती आहे, पिंड आहे, त्याची पूजा करत आहे. तर सर्वात आधी जी पिंड आहे त्यांना छान असं पंचामृताने abhishek करून घेतला, नंतर पाण्याने abhishek केला. abhishek वगैरे करून झाल्यानंतर आता जी पिंड आहे ते आपल्याला स्थापन करायची आहे. तर इथं मी एका संध्यापात्रामध्ये थोडेसे तांदूळ टाकले, त्यावरती जे पिंड आहे ते स्थापन केली. स्थापन करून झाल्यानंतर त्यांना चंदन वगैरे लावायचं आहे. मूर्तीला चंदन वगैरे लावून झाल्यानंतर साईडला माता पार्वती असते म्हणून तिथं आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याकडे भस्म वगैरे असेल तर आपण शंकरजींना भस्म वगैरे सुद्धा अर्पण करायचं असतं. सोबतच आपल्याला वस्त्रमाळसुद्धा म्हणजेच आपण जे कापसापासून वस्त्रमाळ बनवतो ते माळसुद्धा इथं शंकरजींना अर्पण करायची असते. त्यासोबतच शंकरजींना पांढऱ्या कलरच्या वस्तू खूप प्रमाणात आवडतात, म्हणून आपण इथं पांढऱ्या कलरची फुलं, पांढऱ्या कलरचं जे असेल ते इथं वाहायचं असतं. सोबतच या दिवशी पांढऱ्या कलरची साडीसुद्धा नेसली जात असते. तर आपल्याकडे साडी, ड्रेस काही पा व्हाईट कलरचं असेल तर ते सुद्धा आपण इथं वापरू शकतात. तर चला इथं मी जे पांढऱ्या कलरची फुलं होते ते सुद्धा शंकरजींना अर्पण केली. आणि आत्ता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बेलपत्र. तर बेलपत्र महादेवांना खूप प्रमाणात आवडतात, म्हणून आपण इथं बेलपत्रच महादेवांना वाहत असतो. तर इथं मी एकशे आठ बेलपत्र होती ते महादेवांना ओम नमः शिवाय आज मंत्राचा जप करत सर्व जे बेलपत्र आहे ते अर्पण केली. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर इथं आपण धोत्र्याचं फूल, फळ हे सुद्धा महादेवांना आवडतं म्हणून ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण अर्पण करू शकतात. तर इथं माझ्याकडे अवेलेबल नसल्याकारणाने मी ते अर्पण केलेलं नाही आहे, पण आपल्याकडे असेल तर आपण अर्पण करू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला वाहायचं असतं ते shivamuth, कारण shravan mahina म्हटला म्हणजे शिवमुठीला खूप महत्त्व असतं.
तर shivamuth हे अर्पण करायचे असते. तर shivamuth हे आपल्याला हातामध्ये तांदूळ घ्यायचे असतात, म्हणजे ते मूठ दाबून आपल्याला ते हातामध्ये तांदूळ घ्यायचे आणि ती मूठ महादेवांवरती आपल्याला सोडायची असते. तर आपण दोन पद्धतीने वाहू शकतात. एक तर तांदूळ आपण म्हणजे जे पण आपण धान्य आहे shivamuth त्या ओलं करून घ्यायचं, त्यानंतर ते हातामध्ये घ्यायचं आणि मूठ घेऊन ते सोडून द्यायचं आहे. किंवा आपण हातामध्ये म्हणजे मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे, जे पण समजा आपलं shivamuth आहे ते घ्यायची आणि त्यामध्ये वरतून पाणी टाकायचं. असे दोन पद्धतीने आपण हे shivamuth शंकरांना अर्पण करू शकतात. कोणतीही पूजा म्हटलं म्हणजे धूपीला खूप महत्त्व असतं. धूप हे जे वातावरण आहे ते एकदम पवित्र असं बनवत असते, म्हणून आपण जेव्हाही पूजा करतो तेव्हा धूप हे लावत असतो. तर पूर्ण पूजा होईपर्यंत आणि तसंही आपण जर दिवसभरही धूप जर कंटिन्यू चालू ठेवली तरी खूप छान असते. तर आपण जोपर्यंत पूजा होत असते तोपर्यंत आपल्याला शक्य असेल तरीही आपण ही धूप जाळायची. तर मी इथं पूर्ण पूजा होईपर्यंत धूप हे कंटिन्यू चालू ठेवली, ज्याने काय होतं की त्याच्या वासाने आणि त्या धुपेमुळे सर्व जे वातावरण आहे ते पवित्र राहत असतं आणि मनही शांत राहत असतं. तर आपण कंटिन्यू धूप ही जाळली पाहिजे. तर चला इथं धूपबत्ती करून घेतली आणि आता माझी जी सर्व पूजा आहे ती आता करून झालेली आहे. पूजा वगैरे तर करून झाली, पण आता राहिलेल्या aarati वगैरे, पण aarati करायच्या आधी शंकरजींना एक आवडतं ते म्हणजे डमरू. तर इथं आपल्याला डमरूचा जो नाद आहे तो काढायचा आहे. तर त्यासाठी इथं मी डमरू घेतलेला आहे. तर सर्वात आधी डमरूची पूजा वगैरे करून घेतली. पूजा वगैरे करून झाल्यानंतर डमरूचा जो नाद आहे तो म्हणजे जे डमरू आहे ते वाजवून घेतलं. डमरू वाजवून झालं म्हणजे आपली पूजा हे पूर्ण होत असते. आणि आता आपण करणार आहोत ते पोथीचे वाचन म्हणजे कथाचं वाचन. तर इथं आपण shravan mahina चालू आहे, महादेवाची पूजा करत आहोत, तर म्हणून शिवलीला अमृत त्यांचं जर बुक असेल आपल्याकडे तर आपण त्याचे जे अध्याय असतात ते पूर्ण अध्याय म्हणजे त्यामध्ये आपल्याला मधला सोळा अध्याय दिलेले आहेत. तर सोळा अध्याय आपल्याकडून वाचन होत असेल तर आपण पूर्ण ही सोळा अध्याय वाचायची. जर आपल्याकडून पूर्ण सोळा अध्याय वाचन होत नसतील तर फक्त आपण रुद्र अध्याय जो असतो म्हणजेच की अकरावा अध्याय जो असतो तो अध्यायही वाचला तरी चालतो. तर दर सोमवारी आपण एक म्हणजे अकरावा अध्याय वाचला तरीही चालतो. तर इथं मी माझं पूर्ण अध्याय करणं होत नव्हते म्हणून फक्त एक अकरावा अध्याय जो होता तो वाचून घेतला. अकरावा अध्याय वाचून झाल्यानंतर आता करायची आपल्याला aarati. तर आरतीमध्ये सर्वात आधी आपण गणपतीची aarati करत असतो. गणपतीची aarati करून घेतली. गणपतीची aarati झाल्यानंतर महादेवाची aarati केली. महादेवाची aarati झाल्यानंतर कापूर वगैरे धूप सर्व जाळलं, सर्वांनी कापूर वगैरे घेतला. आणि आत्ता आहे नैवेद्याची बारी. तर सर्वात आधी प्रसाद वगैरे वाटप करून घेतला. प्रसाद झाला आणि त्यानंतर नैवेद्यामध्ये इथं मी बट्टी, वरण, भात, भाजी असं बनवलेलं आहे. तर त्याचा जो नैवेद्य आहे तो मी देवांना अर्पण केला. आणि थोड्या वेळाने काय करायचं की हा जो नैवेद्य असतो तो आपण खायचा असतो. तर यामध्ये जर आपण पूर्ण निरंकार व्रत करत असाल तर आपण इथं गोड पदार्थाचाही नैवेद्य दाखवला, म्हणजे जे आपण फराळाचं करतो त्याचाच नैवेद्य इथं दाखवायचा असतो. पण जे एक टाईम जेवण करून नैवे हा उपवास करत असतात तर त्यांनी जे आपण खाणार आहोत, जे आपण जेवणाला बनवणार आहोत तेचा नैवेद्य इथं दाखवायचा असतो. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर इथं मी उपवास सोडला, म्हणजे जेवण वगैरे केलं. एक टाईम जेवण करायचं असलं तर आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी आपल्या हिशोबाने आपल्याला जेव्हा जेवण करायचं असतं त्या हिशोबाने आपण जेवण करू शकतात. तर इथं मी दुपारी दोन तीन वाजे वाजताही जेवण केलं. जेवण वगैरे झालं म्हणजे पूजा झाल्यानंतर आपण केव्हाही जेवण करू शकतात. तर मी इथं माझी पूजा संपली, थोडा वेळ बसले आणि त्यानंतर आता दोन तीन वाजता माझं जे जेवण आहे ते केलं. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ बसले, संध्याकाळचे कामं वगैरे आवरले. तर तोच संध्याकाळची रुटीन जे आहे जसं की स्वयंपाक वगैरे ते सुरू झालं. तर आता मम्मीला आणि मला उपवास असल्या कारणाने आमचं दोघांचं स्वयंपाकाचं तर काही टेन्शन नव्हतं, पण पप्पासाठी स्वयंपाक बनवायचा होता म्हणून पप्पासाठी स्वयंपाक वगैरे बनवला. त्यानंतर शशीच्या बाबांनीसुद्धा आज उपवास धरलेला होता, तर त्यांनी निरंकार उपवास धरलेला होता, त्यामुळे त्यांनी सकाळी थोडं फराळाचं केलं होतं आणि आतासुद्धा त्यांना फराळाचं लागेल म्हणून त्यांच्यासाठी थोडंफार फराळाचं बनवते. तर त्यासाठी थोडीशी उसळ बनवायची होती. तर मग उसळ बनवायचं तर मग मम्मीचं चाललं तू कशाला उपाशी राहते, थोडंसं तूही काहीतरी चिप्स वगैरे खाऊन घे. पण आपण एक टाईम जर उपवास करतो तर त्यामध्ये आपण जर सकाळी समजा भाजीपोळी हे जेवण करत असणार तर संध्याकाळचं जे असतं तर ते तिखट न खाता काहीतरी गोड खायचं असतं. जर आपल्याला खायचं असेल किंवा आपण नाही खात असणार तरीही चालतं. तर आपल्या हिशोबाने आपण कसा उपवास करतो त्या हिशोबाने जर एक टाईम तिखट खाल्लं तर एक टाईम आपण गोड खायचं, असा हा उपवास आपल्याला करायचा असतो. मी चिप्स काढायला घेतले आणि शशीचं सुरू झालं मला पाहिजे मला पाहिजे म्हणून. आणि मला पाहिजे म्हणजे ते डायरेक्ट ताट घेऊनच येत असते की हे पाहिजे ते पाहिजे. वाटल्यास खात ते खूप कमी, म्हणजे एकच गोष्ट खाते, बाकीच्या गोष्टी तिला तिखट लागतात, पण तरी तिला सर्व गोष्टी हव्या असतात.
हे पाहिजे हे मग नाही पाहिजे.
चिप्स घेऊन शशी घरामध्ये गेली. घरामध्ये मम्मी पप्पा आणि निलेश आता बसलेला होता. तर बाईचं सुरू झालं, मामा हे बघ मी चिप्स खाते, मी तुला देतो नाही, मला माझ्या आईने दिला, मी तुला देतो नाही. तिला फक्त दुसऱ्यांना चिडवायचे कामं येत असतात. सर्वजण तिला चिडवतात तर ती कधी चिडवत नाही, पण ती दुसऱ्यांना मात्र नक्की चिडवत असते. चला तर मंडळी, माझं जे फराळाचं होतं ते आता बनवून तयार झालेलं आहेत आणि शशीचे बाबा देखील आता आलेले आहेत. तर चला मी आता त्यांना फराळाचं वगैरे वाढते आणि माझा जो व्हिडिओ आहे तो इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.